RCB cheer girl. या भाड्या गेलने लई नाचवलं बाई, चड्ड्या बी घामाने चिंब भिजल्या काल. एक गर्ल, माझी नाही भिजली. दुसरी गर्ल, कशी काय? पहिली, मी घातलीच नव्हती. पोरीचा बाप, पोरी 12वीनंतर काय करणार आहेस? पोरगी, BBA करणार आहे. बाप, हे BBA काय आहे ग? पोरगी, बॉयफ्रेंड की बाईक पर ऐश. पोरगी जोमात, बाप कोमात. काल शेजारीन खूप मूडमध्ये होती. जे मागायचं आहे ते माग. मी विचार केला असा मौका कधी येणार नाही. वायफायचा पासवर्ड मागितला. जबाबदारीवर एक वाक्य बनवा. विद्यार्थी, मॅडम जर तुमच्या ब्लाऊजची 4मधून 3 बटणे तुटली तर संपूर्ण जबाबदारी एकाच बटनावर येऊन जाईल. बायोलॉजीच्या शिक्षकांनी मुलांना महिला प्रजनन अवयवाचे चित्र काढायला लावले. एक मुलगी लाजाळून खाली पाहू लागली. तिला पाहून एक मुलगा ओरडला, सर ही कॉपी करते.
<laughs> No, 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 no.
एका मुलीच्या टी शर्टवर मांजरीचे चित्र बनलेले असते. एक मुलगा तिच्या टी शर्टला एकटक लावून पाहत असतो. मुलगी, कधी मांजर पाहिली नाही का? मुलगा, पाहिले आहे, पण दुधाचे रक्षण करताना पहिल्यांदाच पाहिली.
<laughs> No, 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 no.
बसमध्ये एक मुलगी उभी असते. तिला पाहून एक म्हातारा व्यक्ती म्हणतो, म्हातारा, बेटा ये माझ्या मांडीवर बस. मुलगी म्हणते, ठीक आहे बाबा. व मुलगी मांडीवर जाऊन बसते. थोड्या वेळात मुलगी जोरात उठते व म्हणते, मुलगी, बाबा एकतर त्याला बसवा नाहीतर मला. गणिताची मॅडम, एकात 2 टाकले तर? मुलगी, मॅडम ही तर तुमची कॅपॅसिटी आहे, आमचा तर एकातच जीव निघायला लागतो. साडीची दुकान. लेडीज, जर साडीत होल सापडले तर एक पैसाही देणार नाही. दुकानदार, मॅडम जर तुम्ही होल दाखवून दिले तर साडी मोफत देईल. मुलगी मेडिकलवाल्याला, 1 फूट लांब कॉन्डोम आहे का? मेडिकलवाला, आहे ना.
<laughs> No, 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 no. <laughs>